जय महाराष्ट्र मित्रांनो, Vikas tuppad vlog सर्वांचं स्वागत आहे. तर आता ब्लॉग संध्याकाळी चालू करायचं कारण की आज लवकर काम संपलं आहे तर घरी तर बघू तर घरच्यांचे रिॲक्शन कसे असते लवकर गेल्यावर. तर चला मग. तर मित्रांनो जातोय बघा कसं वाटतं एकदम भारी. तर मित्रांनो बघा आलोय घराजवळ. तर आता बघा गेट उघडतोय, बघू यांचे काय रिॲक्शन चालू आहे. अचानक धक्का देऊ सगळ्यांना. चल हे बघा काय करते सोनाली, काय चाललं आहे.
स्वयंपाक.
तर बघा सोनाली स्वयंपाक करते. इकडे बघा पप्पा बसलेत, मम्मी बसले, बघा कसं बसले सगळे डोक्याला हात लावून. कसं वाटतं लवकर आलं आज?
खूप आनंद होते.
काय म्हणले?
असंच लवकर लवकर येत जा म्हणलं.
हम्म कामं संपली लवकर येत असतो ना मी.
झालाय स्वयंपाक पण. चला.
बघा मित्रांनो स्वयंपाक पण झालाय. चला मग आता फ्रेश होतो आधी, मग जेवण करून घेऊ. तर मित्रांनो बघा सगळे बसलो जेवायला. आज टी व्हीवर पिक्चर लागलाय, तर या सगळेजण जेवण करायला. तर जेवण करूत मग पुढचा व्हिडिओ करतो मित्रांनो. चल तर मित्रांनो सगळ्यांचे जेवणावर झाले. तर बघा आता सगळेजण कुल्फी खातोय, सोनाली मम्मी.
ते म्हणते रोज रोज काय कुल्फी आणते. ते व्हिडिओ बघणार आहे.
रोज काय काय रोज वेगळं असतं कायच काय
हो मोठी आहे
मोठी असणार.
कुल्फी, मोठी आहे.
ಆಕಿ ಒಬ್ಬಕಿಗೆ ನೋಡೋದು ನಾವು ಸಣ್ಣ.
हो म्हणतोय हे सगळे सेमच आहेत, मोठेच आहेत सगळे.
माझी मोठी आहे. पिस्ता पिस्ता.
ಏನು ಪಿಸ್ತಾ ಏನು ಮ್ಯಾಗ ಡಿಸೈನ್ ತೋರ್ಸ್ಯಾರ.
हे बघा
केलं का सीझर?
ಕಾಗದ ತೊಗೊಂಡೆ ನೋಡ್ತಾ ಇರೋದು ಗಳಾಕ.
ते आम्ही तर कुल्फी खायला सगळेजण.
तुझा पप्पा सारखं दमच.
मित्रांनो सगळ्यांची कुल्फी खायला झालं. तर इकडे बघा पप्पा पिक्चर बघायला सनी देओलचं, इकडे बसून बघा. तर चला मग इथे ब्लॉग इथे एंड करतोय. Bye bye, good night.